Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
विधानसभा निवडणुकीला मी वीस हजार मतदान बाहेरून आणलं याचा मला शंभर टक्के फायदा झाला, हे वक्तव्य केलंय पैठणचे आमदार विलास भुमरेंनी. मंत्री आणि आमदारांच्या विधानांमुळं आणि कृतींमुळे एकनाथ शिंदेंची Shiv Sena अडचणीत आल्याचं आपण अनेकदा पाहिलंय. पण आमदार विलास भुमरेंनी आता उपमुख्यमंत्री शिंदेंसमोरच केलेल्या या वक्तव्यानं चर्चेची राळ उठली आहे. विलास भुमरेंच्या वक्तव्यावरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. भाषणातला तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. आमदार विलास भुमरेंसह त्यांचे वडील खासदार संदिपान भुमरेंच्या या आधीच्या पैठणमधील मिळालेल्या मतांवरून शंका उपस्थित केली जाते. आता या व्हिडिओमागील सत्य काय? भुमरेंनी ते वीस हजार मतदान कसं मिळवलं? मागील निवडणुकांमध्ये भुमरे पिता पुत्रांना खरंच लीड मिळालं होतं का? याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. उपमुख्यमंत्री eknath shinde दहा ऑक्टोबरला मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा मेळावा पार पडला. eknath shinde, मंत्री sanjay shirsat, खासदार संदिपान भुमरेंसह संभाजीनगरमधील शिवसेनेचे आमदार, प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर होते. याचवेळी बोलताना आमदार विलास भुमरेंनी केलेल्या वक्तव्यानं चर्चेची राळ उठली. आधी vilas bhumare नेमकं काय म्हणाले ते पहा.
कारण की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला.
भुमरेंच्या या विधानानंतर लगेच सभागृहात चर्चा सुरू झाली. हा व्हिडिओ नीट पहा. विधानसभा निवडणुकीला मी वीस हजार मतदान बाहेरून आणलं या जाहीर वक्तव्यानंतर eknath शिंदेंनी लगेचच sanjay shirsat यांच्याशी चर्चा केली. यावेळी चेहऱ्यावर तणाव स्पष्टपणे दिसणारे sandipan bhumare शिंदेंकडे पाहत होते. तेवढ्यात शिंदेंनी विलास भुमरेंना बोलताना थांबवलं. शिंदेंनी बाहेरून म्हणजे बाहेर गेलेले ना म्हणताच vilas bhumare हसत हसत बोलू लागले. त्यांनी तात्काळ सारवासारव केली. माझ्या मतदारसंघातील वीस हजार मतदार हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या मतदारांना मतदानाच्या दिवशी मी घेऊन आलो असं स्पष्टीकरण देऊन टाकलं.
आपण दहा जण इच्छुक असू, दहा जणांना तिकीट मिळणार नाही. सर्वजण त्या पदाचे उमेदवाराचे कॅपेबल असतात. बाहेर होतो त्यांना. माझ्या मतदारसंघातलं वीस हजार मतदान हे बाहेर स्थलांतरित झाले होते.
त्या लोकांना मी मतदानाच्या दिवशी घेऊन आलो साहेब.
विलास भुमरेंचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चर्चा सुरू झाल्या. मग आम्ही विलास भुमरेंसह त्या पैठणच्या जागेवर विधानसभेसह लोकसभेवेळी किती मतदान झालं होतं, कुणाला किती लीड मिळाला होता याची माहिती घेतली, त्याबद्दलही जाणून घेऊयात. पैठण विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा निवडणूक लढली तेव्हापासून संदीपान भुमरेंचा कायम हा बालेकिल्ला राहिलाय. दोन हजार नऊचा अपवाद वगळता पैठण विधानसभा मतदारसंघ भुमरेंच्या ताब्यात राहिलाय. गेल्या काही निवडणुकांमधील आकडेवारीवर ही नजर टाकूयात. सुरुवात करूया दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीपासून. पैठणमध्ये लोकसभेवेळी मतदार होते तीन लाख तेरा हजार सातशे एकोणसत्तर. पैठणमधून लोकसभेसाठी मतदान झालं होतं दोन लाख बावीस हजार चारशे सहा. पैठण विधानसभा मतदारसंघात निवडणुकीवेळी विधानसभेला एकूण मतदार होते तीन लाख पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न. लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत पैठण विधानसभा मतदारसंघात वाढलेली मतदारसंख्या होती अकरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी. आता या दोन्ही निवडणुकीत कुणाला किती लीड मिळाला होता तेही पहा. पैठणमधून लोकसभेला काँग्रेसच्या कल्याण काळेंना पंच्याण्णव हजार एकोणीस, भाजपच्या रावसाहेब दानवेंना सदुसष्ट हजार एकशे त्रेसष्ट मतं मिळाली. संदीपान भुमरेंच्या बालेकिल्ल्यातून काँग्रेसच्या कल्याण काळेंना तब्बल सत्तावीस हजार आठशे छप्पनचा लीड होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत काय झालं होतं तेही पहा. पैठण विधानसभेतील एकूण तीन लाख पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न मतदारांपैकी दोन लाख त्रेपन्न हजार दोनशे एकोणसाठ जणांनी मतदानाचा हक्क बजावला. विलास भुमरेंना एक लाख बत्तीस हजार चारशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली होती. इथं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार dattatray गोर्डेंना एक लाख तीन हजार दोनशे ब्याऐंशी मतं मिळाली. vilas bhumare एकोणतीस हजार एकशे ब्याण्णव मतांचा लीड घेत विजयी झाले होते. लोकसभेनंतर जेव्हा पैठण विधानसभा झाली त्यावेळी मतदार वाढल्याचा भुमरेंना फायदा झाल्याचं निकालावरून दिसतंय. शिवसेनेतील फुटीनंतर दोन हजार चोवीसला ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार chandrakant khaire आणि एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांचा पराभव करत संदीपान भुमरेंनी लोकसभा गाठली. संदीपान भुमरेंचा पैठण विधानसभा मतदारसंघ जालन्यात येतो. बालेकिल्ल्याची ताकद सोबत नसतानाही छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात संदीपान भुमरेंना एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांच्या लीडनं बाजी मारता आली. थोडं इतिहासात डोकावून पाहिलं तर संदीपान भुमरेंच्या विधानसभा निवडणुकांमधील आकडेवारीही आपल्यासमोर येईल. एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा विधानसभा गाठल्यानंतर भुमरेंनी सलग तीन निवडणुका जिंकल्या. मात्र दोन हजार नऊमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार संजय वाघचौरेंनी भुमरेंचा विजय रथ रोखला. वाघचौरेंकडून तेरा हजार सहाशे बासष्ट मतांनी भुमरे पराभूत झाले होते. पराभवानंतर भुमरेंनी मतदारसंघ बांधला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही भुमरेंनी बाजी मारली. एकोणीसमध्ये राष्ट्रवादीच्या दत्तात्रय गोर्डेंचा चौदा हजार एकशे एकोणचाळीसचा लीड घेत पराभव केला होता. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत संदीपान भुमरेंना दोन हजार चौदाचा अपवाद वगळता कधीही वीस हजारांहून अधिक लीड मिळालेला नाही. तर जे vilas bhumare वीस हजार मतदान बाहेरून स्थलांतरितांना आणून केलं म्हणत होते, त्यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभेत एकोणतीस हजार एकशे ब्याण्णव मतांचं लीड होतं. एकनाथ शिंदेसमोरच झालेल्या या प्रकारानं जास्त चर्चा रंगली. यावरून शिंदेंना विचारलं तेव्हा एकनाथ शिंदे चांगलेच आक्रमक झाले होते.
vilas bhumareंनी आता एक लाखांची मदत त्या शेतकऱ्या आत्महत्याग्रस्त घरात पाठवली, ही बातमी लावा ना तुम्ही. हे काय करताय? त्यांनी वीस हजार कुठली मतं याचा खुलासा देखील केला की त्याच्या मतदारसंघाच्या बाहेर त्याची नावं गेलेली, त्यात ती म-, ते मतदार आणले, त्यांनी खुलासाही केला त्याचा. चांगल्या बातमी तर तुम्ही दाखवत नाही. आता एक लाख रुपये जे आले होते उबाठाचे लोक त्याच्या घरी देणार म्हणून, ते त्यांनी पाठवले नाही. ते आता लगेच आम्ही पाठवले, त्याच्याशी घरातल्या माणसाशी बोललो मी आता स्वतः. हे तुम्ही बांधिलकी जपणाऱ्या माणसं.
एरवी sanjay shirsat, संजय गायकवाड, योगेश कदमांमुळे अनेकदा शिंदेंना स्पष्टीकरण देण्याची वेळ येते, पण यावेळी समोरच घडलेल्या प्रकारानंतर एकनाथ शिंदे माध्यमांवरच खापर फोडण्याचा प्रयत्न करत होते. आता विलास भुमरेंचं एकनाथ शिंदेने दिलेलं हे स्पष्टीकरण पटतं का हे आपण जनतेवर सोडून देऊयात. पण विलास भुमरेंनी ती वीस हजार मतं स्थलांतरितांना मतदानासाठी आणूनच खेचून आणली हे स्पष्टीकरण तुम्हाला खरं वाटतं का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.